नमस्कार महिला भगिनींनो, जर आपण मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची आहे. कारण आता मोफत 3 सिलेंडर वितरणाचा GR आलेला आहे आणि नेमक्या कोणत्या महिला असणार आहे की त्यांना आता ही सिलेंडर मिळणार आहे ते याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपण आता या योजनेसाठी पात्र आहे किंवा नाही. तर महिला भगिनींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा महिला भगिनींनो, आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबतचा GR आलेला आहे. तर बघा, GR आलेला आहे 10 जुलै 2025, म्हणजे कालच प्रकाशित झालेला आहे, काल संध्याकाळी. त्यामुळे या GR नुसार आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 3 मोफत सिलेंडरसाठी निधी वितरित करण्याबाबतची तरतूद करण्यात आलेली आहे. तर या GR मध्ये नेमकं काय दिलेलं आहे ते बघूया आपण. पूर्ण GR आपण वाचत बसणार नाही, अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आपण बघणार आहोत. तर त्यासाठी जाऊया आपण खाली. तर बघा, आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभागामार्फत अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी अंमलबजावणी करण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून निधी वितरित करण्याबाबत संदर्भीय क्रमांक 4 अन्वये वित्त विभागास प्रस्ताव सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावावर वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेस अनुसरून निधी वितरणाची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा, अन्नपूर्णा योजनेअंतर्गत अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत 25-26 या वर्षासाठीचा प्रस्ताव वित्त विभागाकडे पाठवण्यात आलेला होता आणि वित्त विभागाने त्याला मंजुरी दिलेली आहे आणि निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि तो निधी या GR मार्फत आता वितरित करण्यात येत आहे. तर यासाठी पुढे किती निधी असणार आहे आणि तो कसा वितरित केला जाणार आहे ते बघा. आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत मागणी क्रमांक 5 मधील मुख्य लेखा शीर्षक 2408 अन्न साठवण व वखार या मुख्य लेखा शीर्षकाखाली अनुसूचित जमाती घटकांकरता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी 2025-26 या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून खालील निधी वितरित करण्यास व खर्च करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर जो खाली निधी आहे तर तो वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. तर तो निधी नेमका किती आहे ते बघूया आपण.
आणि त्यानंतर बघूया की आपल्याला हे मोफत सिलेंडरचा हा निधी कधी मिळू शकेल. तर या ठिकाणी बघा, आपल्याला दिसून येईल की या योजनेअंतर्गत की जे काही अर्थसहाय्य आहे तर ते 15 कोटी रुपये वितरित करण्यात आलेलं आहे आणि उपरोक्त प्रमाणे 15 कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून प्रधान सचिव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरित प्रणालीवर वितरित करण्यात येत आहे. तर बघा, प्रधान सचिव अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत हा निधी वितरित करण्यात आता सुरुवात होणार आहे. अशा प्रकारची तरतूद या GR नुसार करण्यात आलेली आहे. आणि महिला भगिनींनो, आता जे काही मोफत 3 सिलेंडर आहे तर त्या 3 सिलेंडरचा जो काही निधी आहे तर तो आपल्याला नेमका कधी मिळणार आहे तर ते बघूया. तर साधारणतः बघा की कोणताही GR आल्यानंतर निधी वितरणाचा तर त्याची सुरुवात ही 5 ते 7 दिवसात होते. त्यामुळे पुढील येत्या 5 ते 7 दिवसामध्ये आपण जर या योजनेचे लाभार्थी असाल तर आपल्या खात्यावर हा निधी जमा होणार आहे. त्यामुळे अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट अन्नपूर्णा योजनेसंदर्भात आलेली होती. तर महिला भगिनींनो, आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.